किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. <laughs> मंडळी, उद्याच कृष्णाष्टमी आहे, त्यामुळे आपल्याला हा आनंदी आनंद होणं साहजिक आहे. पण आज मला दोन गोष्टीचा आनंद झालाय. एक म्हणजे आपल्या स्वयंम 365च्या एका भागाचे 1300हून अधिक व्ह्युअर्स झालेले आहेत आणि आपल्या Ranggandh Kalasakt Nyas या चॅनलचे 4000चा टप्पा जो सबस्क्रायबरचा आहे तोही पार झाला आहे. त्यामुळे माझ्या मनाशीही आनंदी आनंद आहे, तुमच्याही तसाच होईल याची मला खात्री आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत आनंदाचा डोस. <laughs> डॉक्टर म्हणून हा आनंदाच्या औषधाचा डोस मी तुम्हाला देणार आहे. ही औषधं कोणची, त्याचा डोस किती, कसा घ्यायचा, हे सगळं मी आज तुमच्याशी बोलणार आहे. कसं आहे, आनंद ही गोष्ट सगळ्यांनाच मिळते असं नाही, आनंदी राहणं सगळ्यांना जमतं असं नाही. मनामध्ये चिंता असते, काळजी असते, कधी कधी राग असतो, द्वेष असतो, कधी कधी मनामध्ये दुःख असतं. पण असं कसं आपण आनंदी राहायचं ना? तर ह्या आनंदासाठी काय करता येईल, आनंद मिळवण्यासाठी काय करता येईल, याबद्दलचं आपण आज बोलणार आहोत. कसं आहे, आपल्या मेंदूमध्ये काही रसायनं तयार होतात आणि ह्यांना आनंदाची रसायनं असं म्हणण्यात येतं. ह्या सगळ्याचा डोस आहे. डोस म्हणजे प्रत्येक रसायनाचं नाव, त्याचं आद्याक्षर घेऊन हा डोस तयार झालेला आहे. पहिलं आहे डोपामिन, दुसरं आहे ऑक्सिटोसिन, तिसरं आहे सेरोटोनिन आणि चौथं आहे एन्डॉर्फिन. ही सगळी रसायनं जेव्हा जेव्हा मेंदूमध्ये तयार होतात किंवा यातलं कुठलंही एक जरी तयार होतं, त्या त्या वेळेला आपल्या मनाला आनंद होतो. ही आनंद निर्मितीची रसायनं आहेत.
तर त्याच्यामधलं आपलं छान वाटणं, ताण कमी होणं, एकाग्रता वाढणं, चित्तवृत्ती उल्लसित होणं, या सगळ्यांसाठी आपण काय केलं की ही रसायनं आपल्या मेंदूत तयार होतात त्याचं आपण एक एक करून बघूया. डोपामिन हे सगळ्यात पहिलं जे न्यूरोट्रान्समीटर आहे ते कशाशी निगडीत आहे? तर आपल्याला सौख्य मिळालं, आपल्याला एखाद्या गोष्टीचं बक्षीस मिळालं तर हे डोपामिन आपल्या शरीरात तयार होतं. <laughs> आणि हो, स्वयंपाकघराशी निगडीत काही गोष्टी आहेत. एखादा मस्त पदार्थ खाण्यासारख्या सौख्यप्रद अनुभवानं त्याची निर्मिती होते. कौतुक होणं, हो की नाही? एखादी गोष्ट आपण छान केली, कोणी पाठीवर शाबासकीची थाप दिली, आपल्याला छान म्हटलं, किंवा एखादं आपण ध्येय ठरवलं ते आपण पूर्ण केलं, एखाद्या गोष्टींबद्दल आपल्याला चार आजूबाजूच्या माणसांकडनं प्रेरणा मिळाली, आपण एखाद्या गोष्टीचे छान असं अध्ययन केलं, अभ्यास केला आणि त्यापुढे त्याप्रमाणे हालचाल केली, तर या सगळ्या गोष्टीतून आपल्याला डोपामिनची निर्मिती होऊ शकते. शारीरिक कृती म्हटलं तर व्यायाम आहे, पळणं आहे, वजन उचलणं आहे, या सगळ्या गोष्टीमधनं सुद्धा हा प्रकारचं डोपामिन निर्माण होऊ शकतं. त्यामुळे आपल्या आयुष्याचं आपण ध्येय निश्चित केलं आणि ते प्राप्त करण्यासाठी आपण काही एक कष्ट घेतले, मेहनत घेतली, काही पुढे गेलो तर याच्यातनं आपल्याला डोपामिनची पातळी वाढायला चालना मिळू शकते. सकारात्मक भावनांना उत्तेजन दिलं आणि आवडणारं संगीत ऐकलं तरी सुद्धा ह्या डोपामिनची पातळी वाढू शकते. त्यामुळे डोपामिन आपल्या शरीरातलं, आपल्या मेंदूतलं वाढवायचं झालं तर काय काय करायचं हे लक्षात आलं ना? आपल्याला आजूबाजूच्या असलेल्या गोष्टीतून आनंद कसा मिळवता येईल, सौख्य कसं मिळवता येईल आणि एखाद्या गोष्टीचं बक्षीस मिळवण्यासाठी किंवा कोणाकडनं शाबासकीची थाप मिळवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे लक्षात घ्या. दुसरी जी गोष्ट आहे ती आहे ऑक्सिटोसिन. या न्यूरोट्रान्समीटरला प्रेमाचं संप्रेरक आहे असं म्हटलं जातं. कसं आहे, एखाद्यानं मिठी मारली, स्पर्श केला, आनंदानं, प्रेमानं, जिव्हाळ्यानं चुंबन घेतलं किंवा शरीर संबंध करणं, या सगळ्या गोष्टींमधनं ऑक्सिटोसिनची निर्मिती होते. ऑक्सिटोसिनमुळे समानुभूती म्हणजे एकमेकाच्या बद्दलची समअनुभूती, आनंदात, दुःखात किंवा चिंतेत सहभागी झाल्याचं अनुभूती, विश्वास एकमेकाबद्दलच्या आणि एकमेकाशी जोडून घेण्याची भावना जी आहे ती वाढीला लागते. पाळीव प्राण्यांच्या संपर्कात तुम्ही असाल आणि त्यांच्याशी तुम्ही अशा तऱ्हेनं स्पर्श करून त्यांच्यासोबत राहून जर आनंद घेत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं ऑक्सिटोसिन स्रवू शकतं.
इतरांच्या प्रती त्यांच्याकडनं होणारी मदत, त्यांच्याकडनं होणारं कौतुक या सगळ्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. आजूबाजूच्या माणसांनी काही छान केलं तर त्यांच्याबद्दल त्यांचं कौतुक आपण केलं तर आपण सामाजिक स्तरावर आपल्या आसपासच्या मंडळींशी, आपल्या सोबतच्या सहकार्यांशी आपण जोडले जातो. आणि ते जोडले गेलो की त्यांचं जसं ऑक्सिटोसिन स्त्रवतं तसं आपलं सुद्धा ऑक्सिटोसिन मेंदूमधलं तयार होतं आणि त्यातून आनंदाची निर्मिती होते. तिसरा जो न्यूरो ट्रान्समीटर आहे तो आहे सेरोटोनिन. याच्यामुळे झोप, चित्तवृत्ती आणि भूक या बाबींचं नियंत्रण केलं जातं. याची पातळी कमी झाली तर आपल्याला नैराश्य आणि चिंता जाणवते आणि जर का आपली पातळी सिरोटोनिनची वाढलेली असेल तर आनंद आणि स्वास्थ्य ही भावना निर्माण होते. सिरोटोनिन निर्मितीसाठी महत्त्वाचं आहे सूर्यप्रकाश. पहाटेच्या कोवळ्या उन्हामध्ये जर तुम्ही फिरलात, बाहेर गेलात, तर कोवळं ऊन अंगावर घेतलं तर व्हिटॅमिन ड जीवनसत्वाची निर्मिती होते आणि सिरोटोनिनची पातळी वाढते. अर्थातच मागे आपण बघितलं होतं शारीरिक आरोग्याच्या वेळेला की व्हिटॅमिन डी बऱ्याच वेळा आपली लेव्हल कमी असते आणि त्यातून हे प्रश्न उभे राहतात. तर सरळ व्हिटॅमिन डीच्या गोळ्या सोबत घेणं हे सुद्धा काही चूक नाही. ध्यानधारणा आणि दीर्घ श्वसन याच्यामधनं शांती तसंच समाधानाची भावना आपल्याला मिळू शकते आणि सामूहिक सेवेत सहभागी होणं आणि इतरांना मदत करणं यामुळे सुद्धा सिरोटोनिनची पातळी वाढू शकते. तेव्हा सिरोटोनिन निर्माण करण्यासाठी आपल्याला मुख्य म्हणजे ड जीवनसत्व, दीर्घ श्वसन आणि समाधानाची भावना या गोष्टी आणि सामूहिक सेवेत सहभागी होणं, इतरांना मदत करणं हे सगळं करणं आवश्यक आहे. चौथा जो न्यूरोट्रान्समीटर आहे तो आहे एंडॉर्फिन. हे एक नैसर्गिक वेदना शामक आहे. त्याच्यातून सौख्य तसंच अत्यानंद, उत्साह या सगळ्या भावनांना चालना मिळू शकते. शारीरिक व्यायाम केला तर किंवा सेक्स केलं तर याच्यातनं एंडॉर्फिन स्त्रवायला लागतं आणि आपल्याला आनंदाची भावना मिळते. खेळाडूंना खेळत असताना खूप भारी वाटतं ते या एंडॉर्फिनमुळेच. काही आणखी कृती आहेत की ज्याच्यातनं एंडॉर्फिन स्रवू शकतं. हसणं, एखादा छान गमतीशीर सिनेमा बघितला, तुमच्या सोबत असलेली इतर मंडळी चांगले विनोद करत असतील, आनंदात राहत असतील तर त्या सहवासात वेळ घालवला तरीसुद्धा एंडॉर्फिनची पातळी वाढू शकते.
तुम्हाला सुखाची, उत्कट आनंदाची भावना जाणवू शकते. अर्थात एक मला असं वाटतं की इतर कुणी हे करेल याची वाट न बघता आपणच असं नर्मविनोदी, कुणाला न दुखावणारं पण छान असे शाब्दिक विनोद, प्रासंगिक विनोद करून आपणच आपलं ही जबाबदारी घेतली तर आपल्या आजूबाजूचं वातावरण निश्चित आनंदी राहू शकतं. आवडणारे पदार्थ खाणं यातून सुद्धा एंडॉर्फिन स्त्रवायला लागतं. अर्थात विशेषतः गोड आणि मसालेदार खाल्लं तर एंडॉर्फिन जास्त स्रवतं, पण आपलं आरोग्य बघून त्याचं आपल्या आहारामधलं सेवन ठरवलं पाहिजे. तीव्र स्वरूपाचे व्यायाम, धावणं असेल, नृत्य असेल, पोहणं असेल, याच्यामध्ये हृदयाचे ठोके वाढतात, याच्यातून ॲड्रेनलिन स्त्रवायला लागतं आणि एंडॉर्फिन स्त्रवण्याला त्याच्यामुळे चालना मिळू शकते. तर मंडळी, ह्या चार औषधांचा "डोस" म्हणजे डोपामिन, सेरोटोनिन, ऑक्सिटोसिन आणि एंडॉर्फिन हे चार रसायनं तुमच्या मेंदूत जेव्हा स्त्रवतात त्यावेळेला तुम्हाला आनंद मिळतो. तेव्हा याच्यातलं काय काय करायचं ते मी सांगितलंय आणि योग्य पातळी राखून आपण आनंद आणि स्वास्थ्य याच्यामध्ये वाढ करू शकतो. तेव्हा मंडळी, मला खात्री आहे तुम्ही आजपासूनच या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून आपला आनंद वाढवण्याला मदत कराल आणि आनंदी समाधानी आयुष्य जगाल. एक आध्यात्मिक पातळीवरती आनंदाची भावना तुम्हाला जाणवेल आणि मग तुम्ही म्हणाल, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदची अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. तर आपल्या आजूबाजूला आनंदी आनंद होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि त्यात यशस्वीही होऊया. तुम्हाला आनंदी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्यातल्या काय ॲक्टिव्हिटी केल्या आणि त्याच्यातून तुम्हाला आनंद कसा मिळाला याबद्दल जाणीवपूर्वक खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. स्वयंम 365च्या पुढच्या भागात आपला संवाद आपणाशी याबद्दल आपण बोलणार आहोत. जरूर पुढचा भाग आवर्जून बघा. धन्यवाद.